नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दहशतवाद्यांना बाबरी पाडण्याचा बदला घ्यायचा होता. देशभरात बत्तीस कारने स्फोट घडवण्याचा होता कट. दिल्लीतील कार स्फोट याचाच एक भाग. पुण्यात भीषण अपघात, कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने वीस पंचवीस वाहने धडकली, नऊ जणांचा मृत्यू, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. अहिल्यानगरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात पाच वर्षीय चिमुकलीचा मृत्यू. आणि राज्यातील मतदारांची नवी आकडेवारी जाहीर, नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाखांवर मतदार संख्या. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पाटोदा तालुक्यात भाजपाकडून उमेदवारांची चुरस वाढली आहे. आमदार सुरेश धस यांच्या सूचनेनुसार तालुक्यातील भाजपा कार्यालयात अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली असून फक्त काही दिवसातच तब्बल पन्नास इच्छुकांनी अर्ज दाखल केले आहेत. याबाबत माहिती देताना भाजपा तालुका अध्यक्ष भागवत येवले यांनी सांगितले की पक्षश्रेष्ठींच्या मार्गदर्शनानुसार पुढील निवड प्रक्रिया राबवली जाणार आहे. पाटोदा तालुक्यातील तीन जिल्हा परिषद गट अमळनेर, डोंगरकिनी आणि पारगाव घुमरा तसेच सहा पंचायत समिती गट डोंगरकिनी, दासखेड, सौताडा, अमळनेर, पारगाव आणि किटी या भागातील इच्छुक उमेदवारांकडून अर्ज जमा होत आहेत. आमदार सुरेश धस यांच्या सूचनेनंतर तालुका अध्यक्ष भागवत येवले यांनी अर्ज स्वीकृती प्रक्रिया सुरू केली असून इच्छुकांनी आपले अर्ज सादर करण्याचे आवाहन भाजपाचे तालुका अध्यक्ष भागवत येवले यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी शिरूर पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने गुप्त माहितीवरून शिरापूर घाट सिंदफणा नदीपात्र परिसरात सापळा लावला असता एक लाल रंगाचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर वाळूने भरलेला दिसून आला. त्याचा पाठलाग करून तो ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आला. चौकशीत सदर ट्रॅक्टर चालकाचे नाव आप्पासाहेब कचरू तळेकर असे असून अनधिकृतपणे वाळू वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी पोलीस स्टेशन शिरूर कासार येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीकडून एक ट्रॅक्टर आणि वाळू मिळून एकूण सहा लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय प्रवीण जाधव, श्रेणी पी एस I Jaybaye Khade Ubale यांनी संयुक्तरित्या केली. दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीवरून पेठबीड पोलिसांनी छापा मारला असता पेठबीड भागातील दोनशे बावीस केव्ही सबस्टेशनच्या मोकळ्या जागेत एका पत्र्याच्या शेडमध्ये एकूण अकरा इसम हे तिरट नावाचा जुगार खेळत व खेळवत असताना मिळून आले. त्यांची अंगझडती घेतली असता जुगाराचे साहित्य नऊ हजार तीनशे वीस, सहा मोबाईल किंमत अठ्ठ्याहत्तर हजार रुपये, एक मोटारसायकल व स्कूटी असे एकूण नव्वद हजार रुपये असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार रुपये तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Sachin Pandkar, S D P O Shrimati Pooja Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली P I Maruti Khedkar, A P I Pritam Kumar Pujari, P S I Mansoor Shah, नितीन राठोड, सुभाष मोठे, अजित शिकेतोड, पांडुरंग परजणे, विष्णू गुजर, औदुंबर गिरी, कल्याण जाधव, महिला पोलीस रंजना सांगळे, सर्व नेमणूक पोलीस ठाणे पेठबीड यांनी केली. तर पुढील तपास अनिल भालेराव हे करत आहेत. दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे नाळवंडी रोड बीड येथील श्रीनिधी हॉटेलवर पेठबीड पोलिसांनी छापा टाकला असता विशाल लहू काळे वय तेहतीस वर्षे राहणार शास्त्रीनगर नाळवंडी नाका बीड हा बेकायदेशीररित्या देशी व विदेशी कंपनीचा दारूचा माल जवळ बाळगून चोरटी विक्री करत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी एकूण नऊ हजार एकशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पेठबीड भागात महापारेषण दोनशे बावीस केवीच्या एका पत्र्याच्या शेडवर छापा मारला असता राम दशरथ मेटकरी वय पंचावन्न वर्षे राहणार माऊलीनगर पेठबीड हा त्या ठिकाणी देशी दारू जवळ बाळगून तिची चोरटी विक्री करत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Sachin Pandkar, S D P O Pooja Pawar यांच्या मार्गदर्शनाखाली P I Maruti Khedkar, P S I Pritam Kumar Pujari, P S I Mansoor Shah, Nitin Rathod, Subhash Mothe, Ajit Shiketod, Pandurang Parjane, Vishnu Gujar, Audumbar Giri, Kalyan Jadhav आणि महिला पोलीस रंजना सांगळे सर्व नेमणूक पेठबीड पोलीस ठाणे यांनी मिळून केली. परळीच्या बस स्थानकामधून दागिने चोरणाऱ्या चोरट्यास परळीच्या संभाजीनगर पोलिसांनी जेरबंद केले असून त्याच्याकडून मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. सुनीता विलास वाघमारे या दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदेडहून बीडकडे जात असताना परळी बस स्थानकातून त्यांच्या गळ्यातील तेरा ग्रॅम वजनाचे एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे मिनी गंठन चोरून नेले होते. या प्रकरणी प्रतीक वाघमारे यांच्या फिर्यादीवरून संभाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संभाजीनगर पोलिसांनी तेथील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता चार चाकी स्विफ्ट डिझायर गाडीमधून चोरटा आल्याचे निष्पन्न झाले. सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक पुराव्याच्या आधारे पोलिसांनी नरसिंग कोंडिबा बन वय अडतीस वर्षे राहणार गांधीनगर उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर लातूर व त्याच्या दोन महिला साथीदारांसह या तिघांनी चोरी केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी नरसिंग कोंडिबा बन याला अटक करून चोरी गेलेले एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे गंठन, एक स्विफ्ट डिझायर कार असा पाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री व्यंकटराम, संभाजीनगर पोलीस ठाण्याचे P I Dhananjay Dhone, P S I Anil Shinde, P S I Sandeep Chavan, Sajid Pathan, Shankar Dongale, Venkat Dormale, Bhagwan Chavan सर्व नेमणूक संभाजीनगर परळी यांच्या पथकाने केली.
आष्टी तालुक्यातील सीना नदी पात्रातून वाळू उपसा होत असल्याची गुप्त माहिती तहसीलदारांना मिळाल्यानंतर तहसीलदारांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी जाऊन छापा मारला. यामध्ये तीस ब्रास वाळू, एक जेसीबी, तीन ट्रॅक्टर असा एकूण एक्कावन्न लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जप्त केलेले ट्रॅक्टर, जेसीबी हे पोलीस ठाण्याकडे घेऊन जात असताना वाळू माफियांनी या पथकाला रस्त्यातच अडवले व त्यांच्याशी हुज्जत घालत धक्काबुक्की करून तलाठी यांच्या अंगावर जेसीबी घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकाराने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी तलाठी सचिन विठ्ठल तेलंग यांच्या फिर्यादीवरून आष्टी पोलीस ठाण्यात नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी दोघांना अटकही करण्यात आली आहे. या प्रकरणी तलाठी सचिन विठ्ठल तेलंग यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की आष्टीच्या तहसीलदार श्रीमती वैशाली पाटील यांना गुप्त माहिती मिळाल्यावरून राजकुमार नागनाथ आचार्य तलाठी मातकुळी, प्रवीण संदीपान शिंदे तलाठी चिखली, श्रीमती स्नेहल भाऊसाहेब थेटे तलाठी खडकत, योगेश पोपट गोरे तलाठी धानोरा, सुभाष शिवदास गोरे मंडळाधिकारी, दिलीप श्रीराम गालफाडे महसूल सहाय्यक आष्टी, कुंदन चरण सिंग बावरे महसूल शिपाई आष्टी यांच्यासह स्वतः तहसीलदार वैशाली पाटील मॅडम यांच्या पथकाने आष्टी तालुक्यातील हिंगणी येथे सीना नदी पात्रात छापा मारून एकूण एक्कावन्न लाख तीन हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आष्टी येथे घेऊन जात असताना खडकत येथील चौकात एक हुंडाई कंपनीची क्रेटा पांढरी गाडी क्रमांक एम एच बेचाळीस ई ए झिरो सात शहात्तर या गाडीतून तीन लोक उतरले व ते तहसीलदार मॅडम व त्यांच्या स्टाफसोबत भांडण, धक्काबुक्की, शिवीगाळ करून पकडलेली वाहने घेऊन जाण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा मी एका जेसीबीला आडवे झालो असता मला जीवे मारण्याच्या उद्देशाने माझ्या अंगावर जेसीबी घालून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला व पथकातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत शिवीगाळ, हुज्जत, हानमार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व आमच्या ताब्यातील एक स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर हेड जबरदस्तीने घेऊन पळून गेले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.